या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. Seva foundation Maharashtra राज्य अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आज Solapur महानगरपालिका आयुक्त यांना विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आलं आहे. Solapur शहरात गेल्या 10 दिवसापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्या पावसामुळे प्रतापनगर तांड्यामध्ये येण्या जाण्याचा रस्ता खूपच खराब झालेला आहे. तसेच जागोजागी अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं आहे. त्यामुळे येण्या जाण्यासाठी नागरिकांना मोठा त्रास होत असून 2-3 ठिकाणी गाडी स्लिप होऊन छोटे मोठे अपघात घडताना दिसत आहेत. तसेच याबरोबरच प्रतापनगर येथे दैनंदिन कचरा उचलत नसल्यामुळे, कचराकुंडी नसल्याने प्रतापनगर तांड्याच्या आजूबाजूला सर्वत्र घाण पसरली आहे. त्यामुळे नागरिकांना चालता फिरता येत नाही आहे. पाऊस पडल्यामुळे कचऱ्यांचा दुर्गंधी वास येत असून नागरिकांच्या आरोग्यावरती परिणाम होऊन रोगराई पसरत आहे. या सर्व समस्यांचा विचार करून तात्काळ सर्व खड्डे बुजवून प्रतापनगर तांड्याच्या आजूबाजूच्या परिसरात सर्व घाण साफसफाई करण्याचे आदेश द्यावे, असे निवेदनात म्हटलं आहे.